शिवशाहीर बाबासाहेब पुरंदरे माझे गुरु. त्यांच्या पायाशी बसून मी खूप गोष्टी ऐकल्या. शिवचरित्रातल्याच नाही, अनेक शिवकालातल्या सुद्धा. त्यांच्याबरोबर गप्पा मारणं फार फार आनंदाचे क्षण होते ते. एकदा त्यांनी सांगितलेली ही घटना. बाबासाहेब असे एकटेच फिरायचे किल्ल्यांवर. एकदा ते राजगड या किल्ल्यावर गेले होते. बाबासाहेब सांगतायत बरं का ही गोष्ट, ही घटना ते सांगतायत. संजयराव, मी एकदा राजगड किल्ल्यावर गेलो होतो. एकटाच होतो, बरं कोणीच नव्हतं. किल्ल्यावर भटकत होतो. ती माची, तो बालेकिल्ला, ती सुवेळा माची, आणि फिरत असताना मला एका ठिकाणी असं दिसलं की कोणतरी दूरवर एकच माणूस उभा आहे. जो कोणी आहे तो फेटा बांधलेला आणि अशी छानपैकी हातात काठी घेतलेला असा लांबवर बघतोय खाली असलेल्या गावाकडे. काही वेळ झाला आणि त्यांनी ती काठी बाजूला ठेवली, खिशातनं काहीतरी काढलं. बाळासाहेबांची बॉडी लँग्वेज फार छान बरं का, शिकण्यासारख्याच गोष्टी. लँग्वेज म्हणजे फक्त शब्दाची नसते, आपलं शरीर सुद्धा बोलत असतं. त्यांच्याकडून बॉडी लँग्वेज शिकलो मी. ते सांगतायत, खिशातनं त्यांनी काहीतरी काढलं, हातात धरलं आणि तो हवालदार काय करतो किल्ल्यावरचा माणूस, असा खाली काहीतरी टाकत होता बरं का, बराच वेळ टाकत होता. आणि ते झाल्यानंतर त्यांनी असं केलं. बाबासाहेब सांगत होते, मला उत्सुकता वाटली, काय करत असेल बरं तो. मी त्याच्या जवळ गेलो. मुजरा हवालदार. हवालदार म्हणल्यावर खुश झाला बरं का एकदम तो. त्या किल्ल्याशी नातं जोडलं जातं. आणि मी विचारलं त्यांना, हवालदार अहो तुम्ही काय करत होता ते, हे काय मगाशी जे चालू होतं तुमचं, काय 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 करताय काय नेमकं तुम्ही?
तो म्हणला, मिशीवर ताव देत देत म्हणाला, त्याचा काय बाबासाहेब, खाली त्या पाली गावामध्ये गावचंच एक लग्न आहे पोरीचं. बर मग जायचं की लग्नाला, खाली तर गाव आहे. मग इथून इतक्या लांबून त्या इतक्या लांबपर्यंत अक्षता तुमच्या कशा काय पोहोचल्या? तो म्हणाला, बाबासाहेब त्याचं काय, आम्ही हवालदार आणि शिवकालापासून आमचा नियम आहे, किल्लेदाराच्या परवानगीशिवाय गड सोडायचा नाही. म्हणून गड नाही सोडला. इथून गावाशी नाळ जोडली अक्षदांच्या रूपात, मंगलाष्टकांच्या रूपामध्ये आणि आशीर्वादाच्या रूपामध्ये. संजयराव, हा आहे शिवशाहीचा शिरस्ता. या आहेत परंपरा आणि या परंपरा जपल्यात ह्या सामान्य माणसांनी. बाबासाहेब म्हणतात, सामान्य माणसांनी घडवलेला इतिहास एक असामान्य इतिहास म्हणजे शिवचरित्र. आजही माझ्या त्या परंपरांच्या संदर्भातला सांगितलेला विचार पक्का लक्षात आहे. परंपरांचं महत्व असं आहे.